होता.
बर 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 बर. <laughs> काय
<laughs> म्हणलं मॅनेजर साहेबाला फोन केला होता, म्हणले या या या, म्हणले या.
काही अडचण नाही. दुकान आपलंच आहे. कधी ते खुल्लं आहे आपल्यासाठी. फोन करायची गरज नाही.
हो
तुमचा माल चांगला आहे, चांगला विकणारा वर्ग, घेणारा वर्ग तिथं हजर आहे.
होय ना, होय ना.
त्यामुळे आम्ही निमित्त मात्र आहोत.
हो हो हो
त्यामुळं कधीही या, काही अडचण नाही. फोन केला म्हणून माझा माल चांगला जाणार आहे, नाही केला तर कमी जाणार आहे, असं कधीही होणार नाही आपल्या दुकानात.
हो. नाही नाही नाही. बरोबर आहे. ते तर आम्हाला तेवढी खात्री आहे, विश्वास आहे.
हम्म.
म्हणून यावं लागते ना.
<laughs> आता हे अनेक वर्षाची नाती जोडलेली अनेक शेतकरी जेव्हा जोडतायत त्यावेळेस ते तर समाधानी होत आहेत, पण अनेकांना समाधानी करण्यासाठी आपल्याकडे पाठवतात.
<laughs> होय होय होय. होय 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 होय.
बरोबर आहे का नाही?
होय होय.
आणि हा समाधानी वर्ग ज्यावेळेस वाढतो त्यावेळेस आम्हाला सुद्धा एक आमच्या जबाबदाऱ्या वाढतात की अजून आपल्याला ताकद लावून मार्केटिंगमध्ये सुधारणा करावी लागेल.
होय होय.
बरोबर आहे का नाही?
होय होय.
त्यामुळे आज महाराष्ट्रात 3 मार्केट टाकले तर अजूनही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की अजून आमच्या ह्या भागात मार्केट पाहिजे, त्या भागात पाहिजे.
हा मागणी आहे ना. विश्वास, विश्वास हा महत्वाचा आहे ना. त्यामुळे मागणी वाढते.
मागणी वाढत असताना हे एक दिवसाचं पाळंमुळं रोवलेलं नाही, 50 वर्ष झालं. आज रक्षाबंधनचा दिवस आहे.
हा हा.
आज आम्ही बंधू बंधू बसलो होतो. 1975ला हे रोपटं चालू लावलेलं आहे आमच्या बंधूंनी रक्षाबंधनच्या दिवशी.
हा हा का? आज मग आज हा आज सुवर्ण दिवस आहे म्हणायचं माझं.
हो. आणि आज हा आजचा आमच्या आयुष्यातला सुवर्ण दिवस आहे की ज्या वेळेस आमचे आई वडील मोलमजुरी करत होते आणि थोरल्या भावानी कुठेतरी व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली होती, तो आमच्या भाग्याचा दिवस होता.
हा हा हा. हा हा.
नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनचा दिवस होता.
होय होय. आणि तो आज आहे.
आणि तो 1975चा दिवस होता तो.
होय.
त्यावेळेस तारीख होती 21 ऑगस्ट 1975.
75 मध्ये 50 वर्ष झाली.
50 वर्ष आज झाली आणि त्याचा आज आम्हाला कुठंतरी आनंद वाटतोय. आम्ही सगळं कुटुंब एकत्र आलोय. आज या दिवसाचा कुठंतरी आपण एक चांगल्या पद्धतीने जल्लोष करूया.
हो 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 हो.
50 वर्ष झाली.
अभिनंदन तुम्हाला, खूप खूप शुभेच्छा. आणखीन असेच पुढची 50 वर्ष यावी.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> हा.
असे शेकडो वर्ष आम्हाला शेतकऱ्याची सेवा करण्याची आमच्या कुटुंबाला परमेश्वराने ताकद देवो आणि तुमचा दुवा मिळो.
हो, नक्कीच नक्कीच.
हा, ही खऱ्या अर्थानं आमच्यासाठी मोठी पोचपावती असेल.
होय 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 होय.
हा, कारण जी जी नाती 50 वर्षात जोडली गेली ती आमच्यापासून अलिप्त झाली नाही शेतकरी व्यापारी याचा.
होय, तर त्याचं एकमेव कारण तेच आहे ना, मी जे म्हणलो ते.
हा,
म्हणजे विश्वास आणि हा बाकी एकच आहे.
विश्वास. हो. विश्वासाचं रोपटं लावलेलं त्याला तुम्ही त्याच पद्धतीने जर चांगलं जोपासलं तर विश्वासाचं झाड हे फुलतं, फळं देतं.
हा हा. होय होय होय, बिलकुल बिलकुल.
हो, तसं हे K D Choudhary यांचा वृक्ष लागला.
वृक्ष वटवृक्ष, वृक्ष नाही वटवृक्ष. <chuckles> झाला.
ना तो वटवृक्ष झाला.
हा हा.
<laughs> लावताना रोपट लावला तर त्याचं एवढं पाळंमुळं रवलं गेलं, त्याला कुठेही म्हणजे म्हणजे सगळीकडनं आधार भक्कम मिळाला.
<laughs> एक वट. हा हा.
आज एक राज्य, एक जिल्ह्यापुरतं नाही राहिलं किंवा एक गावापुरतं नाही राहिलं, तर ते 3 राज्य 4 राज्यापर्यंत जाऊन पोहोचलं.
होय होय.
आणि तुमच्यासारख्यांचा विश्वास आणि आशीर्वाद हा शेतकरी बांधवांचा मिळाला K D Choudhary उद्योग समूहाला.
हा हा. हो हो ना, त्या पण आता तुमचं मॅनेजमेंट त्या सर्व गोष्टी आल्या सगळं.
बघा,
म्हणूनच विश्वास आला.
मॅनेजमेंट ह्या ज्या वेळेस मालक निस्वार्थी असेल तर मॅनेजमेंट सुद्धा त्यावेळेस पद्धतीने निस्वार्थी तयार होत असतं.
होय होय होय, बिलकुल.
हा, आणि म्हणून आमच्याकडे मॅनेजमेंटमध्ये सुद्धा शेतकरी कुटुंबातलीच मुलं आहेत सगळी, आणि ती शेतकऱ्यांना न्याय देण्यासारखीच आहेत.
होय होय होय. अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आज तुम्ही मला त्या दिवसाची आठवण करून दिली की बाबा हे सगळं म्हणजे आम्हाला त्या बोलता बोलता बघा आणि मला तुम्हाला सांगावं लागलं की 50 वर्षाची आज पिढी चालत असताना आज आमची तिसरी पिढी याच्यामध्ये कार्यरत व्हायला लागली.
हा हा. होय होय, बरोबर आहे.
हो हो,
बरोबर आहे. कारण कारण तुम्ही ती परंपरा तर काय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकसित झालं ना, त्यामुळे हे करण्यात आलं. आणि वेगळ्या मार्गात म्हणजे वेगळ्या साईडला तुम्ही जाऊ शकत नाहीत ना.
नक्की बरोबर आहे.
हा.
आज आमच्या थोरल्या बंधूंनी 20-22 वर्षाचा असताना ती सुरुवात केली, आज त्यांचं वय 72 आहे.
हा का पहा.
हा, पण आजही तेवढ्याच ताकदीनं ज्या 22 वर्षाच्या वेळेस ते व्यापारात लक्ष देत होते, तेवढेच आज 72व्या वर्षी सुद्धा तेवढ्याच ताकदीने लक्ष देत आहेत.
बरोबर आहे, बरोबर. ते काय त्यांनी उभा केला.
मग त्यांचं मार्गदर्शन आम्हाला भेटतं, त्यामुळं आम्ही कुठंतरी वेडवाकडं पाऊल टाकायच्या आतमध्येच सांगता की हा वेडवाकडा पाऊल होतोय, ह्या मार्गाने आपल्याला सरळ जायचे.
हा ना, हा.
हा, त्यामुळे आज खऱ्या अर्थानं शेतकरी वर्ग आकर्षित होतो हे विचारावरती.
हा.
तो विचार पैशात नसतो, तो विचार ते एक माणसाच्या हृदयातून येतो आणि ती ताकद मिळते आणि ती ताकद ही कुठपर्यंत पोहोचवती हे ज्वलंत उदाहरण आम्हाला पाहायला भेटलं की एका छोट्याशा कुटुंबामधून आम्ही उभं राहत असताना, आमचे आईवडील मोलमजुरी करत असताना आणि एक एकराच्या शेतामधून ही सगळी उभारणी करत असताना आज ह्याचा वटवृक्ष होत असताना तुमच्यासारख्यांचं आज या दिवशी मला फोनवर बोलताना माझ्याद्वारे म्हणजे मी तुम्हाला हे सांगत असताना मला सुद्धा हे खूप अभिमान वाटतोय की आज शेतकऱ्याचा विश्वास होता म्हणूनच आम्ही एवढी वाटचाल करू शकलो.
होय ना, होय. होय. हो ना, अगदी बरोबर आहे सर.
हम्म.
चालतंय, असाच आशीर्वाद असू द्या. दुवा, शेतकरी वर्गाचा दुवा भेटू द्या.
कायम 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 राहील.
तुम्हाला ताकद जसं आमच्या माध्यमातून भेटती तशी तुमच्याकडनं आम्हाला ताकद भेटत जाऊ द्या. उद्याचा भविष्यकाळ आपल्यासाठी नक्कीच चांगला असेल.
हो हो, बिलकुल असेल असेल. आणि तुम्ही शेतकऱ्यांसाठी खूप मोठे काम करता, त्यामुळे आम्हाला बी तुमचा अभिमानच आहे.
हम्म. नक्की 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 नक्की.
हो हो.
चालेल चालेल, भेटूया सकाळी, मी आहेच मार्केटला.
Okay okay sir, okay okay okay.
Okay, धन्यवाद.
Okay.
हो.